नमस्कार मंडळी, कोकणची माणसं यूट्यूब चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे ना आमच्या वाडीत आमच्या प्रमोददाकडे आहे ना सत्यनारायणची पूजा आहे आणि सत्यनारायणच्या पूजेला सुरुवात झाली आणि आता थोड्या टायमातच आहे ना आरतीला सुरुवात होणार आहे. तर कवी गोपाळ करंडे यांची आरती आहे आणि ती आरती आज मी सत्यनारायणाची आरती आज बोलणार आहे. तर ती आरती कोणती आहे ते तुम्हाला थोड्या टायमातच कळणार आहे. तर चला मंडळी, आता आपल्याला पूजेच्या ठिकाणी जायचं आहे आणि थोड्या टायमात आरतीला सुरुवात होणार आहे. आणि हे बघा इकडे आहे ना प्रणीत आणि आमचे दादा आहेत ना नाल आणि मृदुंग घेऊन चाललेत. तर चला, तुम्हाला पूजेचा आवाज येत असेल, भटजी काका पूजा सांगतायत. आता थोड्या टायमात आहे ना आरतीला सुरुवात होणार आहे. तर छान अशी एक आरती आहे आणि मृदुंगाच्या तालावर असणार आहे ही आरती. तर चला मंडळी, थोड्या टायमात कोणती आरती आहे ते आपण बघायची आहे. तर चला, आणि माझ्यासोबत आहे नानू. नानू, काय मग कशी वाटली आरती आता प्रॅक्टिसला?
भारी आहे.
भारी आहे ना? आताच प्रॅक्टिस करत होतो, पोरं पण नाचू शकतात ना.
पोरं पण नाचू शकतात.
तर आता आम्ही या आरतीची प्रॅक्टिस करत होतो, कसं वाजवायचं, कुठे तोड घ्यायची आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींची प्रॅक्टिस करत होतो आम्ही. तर चला, आता इकडे आमचे डोंगरे बुवा पण आहेत. हे बघा, भजनाचे आमचे बुवा आहेत, डोंगरे बुवा. तर चला जाऊया पूजेकडे. तर मंडळी, आता आपण पूजेच्या ठिकाणी पोचलोय आणि आहे ना हे बघा इकडे पूजा चालू आहे आणि आमची सगळी भावकी मंडळी हे बघा इकडे सगळेजण बसलेत. हे बघा दाखवतो तुम्हाला. आणि इकडे सगळे आमची भावकी बसले. हे बघा, हे आपले सगळे भाऊ आहेत. हे बघा इकडे सगळे बसलेत. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, सगळी पूर्ण भावकी आमची आहे. इकडे पूजेसाठी आले हे इकडे. आणि आतमध्ये हे बघा पूजा चालू आहे. हे बघा इकडे पूजा चालू आहे आणि आपले हे बघा प्रसादाची तयारी करतायत. हे बघा, आणि हे बघा दोन पूजा आहेत. एक आहे आपल्या प्रणवच्या लग्नाची आणि एक दरवर्षीची त्यांची पूजा असते घरची, ती आहे. आणि भटजी काका इकडे पोथी सांगतात. आणि हे बघा, तर चला थोड्या टायमात आता पूजा संपणार आहे आणि आरतीला सुरुवात होणार आहे. आणि संदीपदा काय वाटतोयस?
चहा चहा.
संदीपदा चहा वाटतंय. हे बघा, चला हे बघा इकडे चाय पित आहेत. आता चाय येऊन गेले. हे बघा, कसली चाय, कोरा आहे की दुधाचा आहे?
नाही, व्हाईट आहे.
व्हाईट आहे. हे बघा, ही बघा एक ग्रीन टी आहे.
व्हाईट आणि ही ग्रीन टी.
हे बघा दोन्ही पण चाय आहेत, एक काली आणि एक गोरी आहे. हे बघा, आणि इकडे आहे ना आपला रोहन भाऊ बघा ब्लॉग बनवतोय. रोहन पण ब्लॉग बनवायला शिकतोय. हा बघा रोहन, रोहन अरे लाजू नकोस. रोहन पण ब्लॉग बनवायला शिकतोय. हा बघा ब्लॉग बनवतोय. आणि इकडे नानू आहे आणि पाठीमागे ना जेवणाची तयारी चालू आहे. तर बघूया. हे बघा, हे बघा इकडे सगळी जेवणाची तयारी चालू आहे आणि सगळेजण इकडे बसले. हे बघा, हे बघा जेवणाची तयारी चालू आहे. संध्याकाळी आपल्या सगळ्यांना जेवण असणार आहे, पूजेच्या पाया पडायला येणार आहेत त्यांना. आणि हे बघा सगळे भाजी कापायचं काम चालू आहे. हे बघा, चला तर रोहन, का मग तुला ब्लॉग बनवायचा आहे? होय, ब्लॉग बनवायला शिकतोयस? हा बघा, हा बघा रोहन, रोहन पण यूट्यूब चॅनल ओपन करणार आहे वाटतं थोड्या दिवसांत, तो प्रॅक्टिस करतोय रोहन. हा बघा पूजेच्या दिवशी आपला ब्लॉगला सुरुवात करतोय, शिकतोय रोहन काय ना काहीतरी. हे बघा
विनीत
फळजी काकांची पूजा सांगून झाले आणि इकडे आहे ना तुळशीला
ठिकाणी कृपा करावी.
नैवेद्य दाखवतोय. बघा पंख्याला आहे ना तुळशीला नैवेद्य दाखवतोय.
पूजा पूर्ण झालेली आहे, पूजा या ठिकाणी त्वरित आरती कृपा करावी.
तर चला आता थोड्या टायमात आरतीचा वेळ झालेला आहे आणि सगळेजण आता आरतीला चाललेत. हे बघा, तर चला आतमध्ये आरतीला चला. बघा सगळेजण आता आरतीला जमतायत आणि इकडे नाल आहे, हा मृदुंग आहे, दीपक वाजवायला बसलाय, सोबत प्रणित आहे. आणि या बघा इकडे पूजा आहेत, पूजा मांडल्यात, दोन पूजा आहेत आणि सगळे वाडीतील मंडळी. हे बघा इकडे सगळेजण आता आरतीला जमलेत. हे बघा
नमस्करोमि. सुख करता दुःख हरता
हा देह धन्य झाला सत्यनारायण पूजिला. हा देह धन्य झाला सत्यनारायण पूजिला. पंचारती ओवाळून सत्यनारायणाला, पंचारती ओवाळून सत्यनारायणाला.
देह धन्य झाला सत्यनारायण पूजिला. देह धन्य झाला सत्यनारायण पूजिला.
पंचारती ओवाळून सत्यनारायणाला, पंचारती ओवाळून सत्यनारायणाला.
तर मंडळी, आता आरती करून झाले आणि हे बघा, आता तीर्थप्रसाद येणार आहे आपल्याला. हे बघा प्रसाद.
हे बघा, इकडे आता ना तीर्थ आणि प्रसाद सर्वांना वाटायचं काम चालू आहे बघा. तर मंडळी, हे बघा, तीर्थप्रसाद घेऊन झाला सगळ्यांचा आणि पूजेच्या पाया पडून झाले आणि सगळे मंडळी आहेत ना, जे आले होते पूजेच्या पाया पडायला, ते सगळे इकडे जेवायला बसले ते बघा. तर मंडळी, तुम्हाला ही आरती कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.